तुमच्या माध्यमातून मी आमदारांना, अमोल शिंदेंना, दिलीप वाघांना, प्रताप हरी पाटील आणि वैशाली सूर्यवंशी यांचे प्रत्येकाचे वचननामे तुम्ही एकत्र करा आणि त्याच्यातले पाच टक्के तरी करायची दानत तुमच्या आहे का हे जाहीर करून दाखवा.
ही स्थानिक नगर परिषदेची निवडणूक आहे, ही स्थानिक मुद्द्यांवर लढवली जाते. ही गल्लीतली निवडणूक आहे, गल्लीतले प्रश्न आहेत. आपल्यासोबत अ, शिवसेना पक्षाचे प्रमुख नेते आहेत ते ता- आज उमेदवारीचा शेवटचा दिवस होता, आपले अनेक उमेदवारांनी माघार घेतली आहे, काय सांगाल?
आज माघारीची शेवटची तारीख होती आणि आज नाईलाजाने आमचे जे नगर परिषदेचे उमेदवार होत्या जयाबाई प्रशांत पाटील यांना काही कौटुंबिक कारणामुळे माघार घ्यावे लागले. ते एक प्रकारे आम्ही आमचं दुर्दैव समजतो. या ठिकाणी किशोर आप्पा आणि दिलीप वाघ या एक नाण्याच्या दोन बाजू आहेत आणि यांना आम्ही कुठेतरी पर्याय द्यायचा प्रयत्न करत होतो आणि शेवटी त्यांचाही नाराज झाला. त्यांनी सांगितलं की माझ्या कुटुंबामध्ये मला प्रॉब्लेम येत होता आणि त्याच्यामुळे मी माघार घेतली. तर म्हणजे आम्ही ते आमचं दुर्दैव समजतो की त्यांनी असं जाणून बुजून काही कृत्य केलेलं नाही. तरीसुद्धा आम्ही जे खाली पंधरा उमेदवार उभे केले आहेत आम्ही त्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहू आणि त्यांच्यापैकी निदान कमीत कमी दहा लोकांना तरी आम्ही विजयी करू असं मी आपल्याला आज या मुलाखतीच्या माध्यमातून आश्वासन देतो.
आपल्यासोबत उद्धव भाऊ आहेत, ते शिवसेनेसोबत शेवटपर्यंत आहेत. अनेक फुटीचं राजकारण मधल्या कालखंडामध्ये झाले, परंतु उद्धव भाऊंबद्दल अनेक चर्चा झाल्या होत्या की भाऊ तिकडे जाणार आहेत, परंतु भाऊ शिवसेनेसोबत आहेत. आपण निवडणुकी सांगाल, तुमच्यावरती शंका कुशंका उपस्थित झाल्या होत्या, पण तुम्ही शिवसेनेत आहात होता.
या अगोदर माझ्याबद्दल अनेक मंडळींनी शंका कुशंका केल्या की हे ठाकरे गटात जाणार, ठाकरे गटात जाणार, पण कोणाशी शिंदे गटात जाणार.
शिंदे गटात.
मी असं काही कोणाजवळ बोललो नव्हतो, पण माझ्या या वावड्या उठवल्या गेल्या. त्यानंतर मी संघटनेचं एक पत्र काढलं आणि व्हॉट्सअपवर हे केलं की मी उ- उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातच राहील, मी असं काही शिंदे गटात जाणार नाही. त्यावेळेस सर्व त्यावर पूर्णविराम झाला. मध्ये पण मला बरेच आमिष आले की तुम्ही म, शिंदे गटात या, पण मी त्यांना सांगितलं मी जिथे आहे तिथेच थांबणार आहे. त्या निमित्तानं मी आज बापनाजी असतील, मी असेल, अभयदादा असतील आणि आमचे सर्व शहर प्रमुख अनिल असेल, सर्वजण घेऊन ही संघटना चालतोय. या संघटनेच्या माध्यमातून आम्ही कमीत कमी सतरा उमेदवार, सतरा ते अठरा उमेदवार नगरपालिकेसाठी दिले होते. पण दु दुर्दैवाने बापनाजींनी आताच सांगितलं की आमच्या नगराध्यक्षच्या उमेदवारांनी काही कारणास्तव माघारी झाली, पण नाईलाजानं ती माघार झालेली आहे. काही दडपण त्यांच्यावर आला असेल किंवा काही कौटुंबिक प्रश्नामुळे त्यांनी माघार घेतली असेल, असू द्या, पण जे खालचे उमेदवार आहे पंधरा उमेदवार त्यांच्या मागे आम्ही भरभक्कमपणाने संघटनेच्या वतीने त्यांच्या मागे उभे राहू आणि त्यांना कसं निवडून आणायचं यावर सर्व लक्ष केंद्रित करून जास्तीत जास्त उमेदवार कसे निवडून येतील यावर आम्ही लक्ष केंद्रित करू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ज्याप्रमाणे मुंबईमध्ये संजय राऊत आहेत, ते नेहमी विरोधाची भूमिका घेऊन विरोधकांना सडेतोड उत्तर देत असतात. त्या त्याचप्रमाणे आपल्या पाचोऱ्यात ॲडव्होकेट अभय पाटील आहेत, ते शिवसैनिक आहेत. त्यांचे देखील कडवट काही विषय असतात, ते कडवट बोलतात परंतु सत्य बोलतात. आपण त्याच्याशी बोलू. दादा, स्वागत आहे मधुर खानदेशमध्ये. काय सांगशील, निवडणूक आता जवळ आली आहे, उमेदवार उभे केले.
नाही, आम्ही एकदम आशावादी आहोत, कारण गेल्या अनेक वर्षांपासून या शहरामध्ये लोकांना तिसरा पर्याय हवा होता.
हम्म.
दुर्दैवाने आमचे काही उमेदवार पूर्ण क्षमतेने उभे राहू शकले नाहीत. अनेक अडचणी आल्या, धनशक्ती, सत्तेचा माज, दादागिरी, गुंडगिरी, हप्तेखोरी याच्यामुळं लोक पुढे यायला घाबरतात, नागरिक पुढे यायला घाबरतात. स्वतःहून अनेकांची इच्छा असून सुद्धा उमेदवारी करता आली नाही. पैशाचा खूप मोठा खेळ आहे. तुम्ही विधानसभेला बघितलं असेल, आमदारांनी ज्या पद्धतीने पैसे वाटले असतील किंवा वैशाली सूर्यवंशींनी ज्या पद्धतीने किंवा अमोल शिंदेंनी ज्या पद्धतीने केलं असेल, तर हे सगळं पाहता खूप भयंकर हे सगळं असतानाही आमची मशाल आम्ही या अत्याचार, अन्य नंतर अन्याय, भ्रष्टाचार याच्यामध्ये आमची मशाल आम्ही पेटती ठेवलेली आहे आणि मशाल निश्चितपणे नगरपालिकेवर फडकेल असा आम्हाला विश्वास आहे. आमचे जे काही थोडेफार आहेत, पंधरा लोक आहेत, परंतु हे पंधरा लोक नगरपालिकेवर सत्ता गाजवण्यासाठी सक्षम आहेत. तुम्हाला कदाचित माहिती नसेल, परंतु मागच्या वेळेला काँग्रेस पक्षाचे फक्त तीन नगरसेवक निवडून आले होते, तरीही बापू सोनार नगराध्यक्ष झाले होते. अशाच चमत्कार या नगर राजकारणामध्ये होत असतात. त्या चमत्कारांच्या येणे आम्हाला आता दुर्दैवाने आमचे उमेदवार निघून गेले. कोणी काही सांगत असेल, कोणी काही सांगत असेल, पण मी नेहमी जे मला वाटतं ते मी बोलत राहतो. आपल्याला उभं राहायचं आहे हे जेव्हा आपण भूमिका घेतो त्यावेळेला आपण कुठल्याही दबावाला बळी पडू नये, कुठल्याही आमिषाला बळी पडू नये, हे आपण ठरवलेलं असतं. आणि मग अशा वेळेला जेव्हा आपण निघून जातो तेव्हा ती जबाबदारी त्या व्यक्तीची असते की आपण मैदान सोडून का पळालो हे सांगायचे.
ही निवडणूक स्थानिक मुद्द्यांवर लढवली जाते, ही गल्लीतली निवडणूक आहे. आपण मतदारांना काय आव्हान कराल?
हे बघा, मी मतदारांना एवढंच आवाहन करेल की बुवा ज्या पद्धतीने तुमच्या मुलांना रोजगार दिला गेला नाही, पंधरा वर्षापासून नगरपालिकेची सत्ता शिवसेनेकडं म्हणजेच आमदारांकडं आहे. दहा अकरा वर्षापासून आमदारकी त्यांच्या ताब्यामध्ये, त्यांनी तीन एक्के लावलेले आहेत, ते हॅट्रिक केली म्हणून. एवढ्या वर्षामध्ये मी मतदारांना एकच आवाहन करतो की त्यांनी स्वतःला विचारा की आप्पांनी या तालुक्यामध्ये एखादी मोठा कारखाना उभा केला का, की ज्याच्यामुळे आपल्या हजार दोन हजार मुलांना, आपल्या कुटुंबातल्या मुलांना नोकरी मिळाली. आप्पांनी एखादी मोठा प्रकल्प उभा केला का की ज्याच्यामुळे कितीतरी घनफूट पाणी इथं साठलं, धरण झालं बुवा. बापूसाहेब के एम पाटलांनंतर या तालुक्यामध्ये सिंचनाची एकही सोय उपलब्ध झाली नाही.
उलट जेवढं होतं त्याच्यामध्ये गाळ साचला, तो गाळ साचायचं सुद्धा काढायचं सुद्धा काम कोणी केलं नाही. शहरातल्या मुलांना चक्री खेळ रे तू, तू सट्ट्याची पेढी चालव रे, तू वाळू चोरी कर रे, अशा पद्धतीचे सल्ले दिले जातात. परंतु तुमच्यासाठी मी नोकरी आणतो, तुम्ही चांगलं व्हाईट कॉलर ताट मानेने सांगा की मी ही नोकरी करतोय बा, अभिमानाने सांगा, असा कुठलाही प्रकल्प आमदारांनी आणला नाही ना दिलीप भाऊंनी आणला. आता दोघंही सत्तेमध्ये आहेत. तुमच्या माध्यमातून मी आमदारांना, अमोल शिंदेंना, दिलीप वाघांना, प्रताप हरी पाटील आणि वैशाली सूर्यवंशी यांचे प्रत्येकाचे वचननामे तुम्ही एकत्र करा आणि त्याच्यातले पाच टक्के तरी करायची दानत तुमच्या आहे का हे जाहीर करून दाखवा. मुलांना बेरोजगार करायचं, व्यसनाकडे वळवायचं. आता निवडणुका लागल्या, आता दारू पाजतील आणि निवडणुका झाल्या की दारू सोडून देतील, त्यांना पाजणार नाही फुकटची दारू. ते मग घरात चोऱ्या करतील, मारामाऱ्या करतील, गुंड बनतील, व- वाळू चोरतील. हे असे गुंड तयार करायच्या फॅक्टऱ्या आमदारांनी, माजी आमदारांनी या तालुक्यामध्ये आणलेल्या आहेत. आणि म्हणून मी मतदारांना आवाहन करतो की त्यांच्या हजार पंधराशे दोन तीन हजारावर भुलू नका, पण मतदान उबाठाला करा, मशालला करा. तुम्ही नवीन पर्याय निवडा, जेणेकरून शिकलेला मुलगा तिथं सत्तेत बसला तर तुमच्या मुलांसाठी तो काहीतरी करू शकतो.